Bola Mandali, लाडक्या बहिणींसाठी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. होय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत आता एक नवीन अपडेट समोर आला आहे, जे प्रत्येक लाभार्थी महिलेला माहीत असणं खूप गरजेचं आहे. मंडळी, तुम्हाला माहितच आहे, ही योजना 2024 मध्ये सुरू झाली आणि पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाचा थेट आर्थिक लाभ त्यांच्या बँकेत मिळत आहे. जुलै 2024 पासून या योजनेचा लाभ सुरू झाला असून आजपर्यंत पात्र महिलांना एकूण 16 हप्ते वितरित करण्यात आले आहे. आता अलीकडे लाडक्या बहिणींना 16 हप्ता मिळाला असून ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण मागील काही दिवसापासून सुरूच आहे आणि आज नाही तर उद्यापर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होतील अशी अपेक्षा आहे. पण मंडळी, या योजनेच्या बाबतीत इथेच एक ट्विस्ट आलेला आहे. आता या योजनेला तात्पुरता ब्रेक लागणार आहे. होय, कारण महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर केल्या आहे आणि त्यासोबतच आचारसंहिता लागणे हे तर अटळ आहे. आणि आचारसंहिता लागली की काय होतं हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. एकदा आचारसंहिता लागू झाली की कोणताही पक्ष, शासन, सभा, योजना किंवा निधी वाटपासारख्या गोष्टी करू शकत नाही, कारण कोणतीही नवी घोषणा, योजना किंवा प्रचारक कृती हा आचारसंहितेचा भंग समजला जातो. म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुद्धा या काळात स्थगित राहणार आहे. आता तुमच्या मनात शंका असेल की पुढे काय होईल, तर मंडळी घाबरण्याचा अजिबात कारण नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडल्या की ही योजना पूर्ववत सुरू होईल अशी शक्यता आहे. म्हणजेच काही महिन्यांचा ब्रेक आहे आणि त्यानंतर आपली लाडकी बहीण योजना पुन्हा पूर्ववत सुरू होईल. म्हणजेच जेव्हा आचारसंहिता संपेल आणि ही योजना पुन्हा सुरू होईल तेव्हा तुमचे हे जे थकलेले महिन्याचे पैसे आहे, जे काही 2-3 महिन्याचे पैसे असतील, ते एक रकमी तुम्हाला त्या महिन्यात मिळून जाईल. आता मंडळी, या अपडेट संबंधित तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर निसंकोचपणे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लाडकी बहिणीशी संबंधित प्रत्येक बारीक सारीक गोष्टी सी अपडेट राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबत व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.